कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Instituteच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जी मराठीची टेस्ट सिरीज चालू केलेली आहे तर त्या टेस्ट सिरीजचा 22वा नंबर म्हणजे 22वी टेस्ट आज आपण आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तर चला चालू करूया. बघा, अमेय या शब्दाचा अर्थ काय आहे? अमेय म्हणजेच काय? असंख्य, असंख्य, अगणित, असंख्य, अगणित, अमर्याद असा अमेय शब्दाचा अर्थ आहे. तर बघूया, प्राप्तीची इच्छा हा येणार नाही, न मोजता येणारे, हो न मोजता येणारे म्हणजेच असंख्य, अगणित. पूजेचे साधन हे पण नाही, मोक्ष देणारा हे पण नाही. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण, वानर. तर बघा, वानरचे समानार्थी शब्द आपल्याला माहीत पाहिजेत. तर वानरचे काय काय समानार्थी शब्द आहेत बघा. पहिला तर आहे कपी, मर्कट, कपी, मर्कट, शाखामृग, माकड. तर बघा, वानरचे हे चार समानार्थी शब्द आहेत, हे आपले पाठ पाहिजेत. हे पाठ असले की आपल्याला प्रश्न अवघड जात नाही. मग वानरचा इथे कुठला दिलाय? शाखामृग दिलाय. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येऊन जाईल. पुढील प्रश्न बघूया, आवड नसणाऱ्या व्यक्तीला त्या वस्तूची किंमत नसते हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? बघा, त्या वस्तूची किंमत आहे नाही, आवड ज्याला ज्या गोष्टीची आवड नाही त्याला त्या वस्तूची किंमत नसणार आहे. गाढवाला गुळाची चव काय, तर हे या म्हणीचे योग्य उत्तर येईल. खालील पण बघून घेऊ. अळीपिळी गुपचिळी म्हणजे शांत राहणे, काहीच कुणाला कळून न देणे. घोडे खाई भांडे हे पण नाही येणार. चिंतीपरा येई घरा हे पण नाही येणार. पर्याय क्रमांक 1 हे वाचलं की समजत आहे की हेच उत्तर असेल. बघा, मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचे उदाहरण आपल्याला शोधायचे. प्रतिदिन म्हणजेच काय? प्रत्येक दिवशी, प्रत्येक दिनी. मध्यम पद येथे मध्यम पद कुठेतरी गेलेलं दिसतंय का? मध्यम पदच नाही येते, त्याच्यामुळे ह्याचा लोपच झालेला नाही. आई बाप, आई आणि बाप, तर येथे पण मधले पद कुठेच लोप झालेलं नाही. महादेव, महान असा देव.
बालमित्र, बालपणापासूनचा मित्र. तर बघा हा पणापासूनचा जो आहे, आता इथं फक्त महान देव म्हणलं तरी चालेल, हे तर आई आणि बाप असं पण येतं, पण बालमित्रातला जो हा मधला शब्द आहे, मध्यम पद आहे, ते लोप पावले, म्हणून याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न बघा, लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर बघा लोकमान्य टिळकांनी लिहिले गीता रहस्य. सत्याचे प्रयोग कुणाचा आहे? तर सत्याचे प्रयोग आहे गांधीजींचं, लोकमान्य टिळकांचं आहे गीता रहस्य. पुढील प्रश्न बघूया आपण. खालीलपैकी कर्तरी प्रयोगाचे उदाहरण. आता कर्तरी प्रयोगात काय असतं, जो कर्ता असतो त्याला प्रत्यय लागलेला नसतो, त्याला प्रत्यय नसतो. म्हणजे आपण जर नाव पकडलं एखादा अक्षय, तर अक्षय या शब्दाला प्रत्यय लागल्यावर तो कसा बनतो? अक्षयला, अक्षयने, अक्षयसाठी. तर प्रत्यय लागल्यावर हा शब्द म्हणजे प्रत्यय असतो. तर कोणत्या शब्दाला प्रत्यय नाही ते आपलं उत्तर असणार आहे. तर बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये रामने प्रत्यय लागलाय, त्यांनी प्रत्यय लागलाय, मुलीने प्रत्यय लागलाय, राहुल या शब्दाला प्रत्यय लागला नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. रानवाटा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा रानवाटा या पुस्तकाचे लेखक आहेत मारुती चित्तमपल्ली. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघू. श्लाघ या शब्दाचा अर्थ काय आहे? तर या शब्दाचा अर्थ आहे प्रशंसा करणे, एखाद्याची स्तुती करणे. आपण म्हणतो बघा एखाद्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, तर त्याचा अर्थच काय होतो? प्रशंसा करणे. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर असेल. दात ओठ खाणे. आता दात ओठ खाणे हे सर्वांना माहिती की दात ओठ खाणेचा अर्थ काय, तर आपण वाक्य वाचू आणि त्यामधून आपल्याला ते कळेल. मेघा आईवर दात ओठ खाऊ लागली, हे येणार नाही. कशामुळे काय, आता स्वतःच्या आईवर कोण दात ओठ खाणार नाही. पुढील बघू, निशा रात्री दात ओठ खाऊन झोपली. आता दात आणि ओठ कोण खात नसतं, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये कोण खात नसतंय. मंदाने यंदा पाऊस खूप पडल्यामुळे दात ओठ खाल्ले. दात ओठ खाणार नाही, उलट ते आनंदी होईल. ठीक आहे. आता जो पर्याय क्रमांक 4 आहे तो त्यांनी चुकीचा लिहिला आहे. बघा येथे काय पाहिजे होतं, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून, आग्रा कैदेतून यशस्वीपणे निसटले.
हे असं पाहिजे होतं. हे जे दिलेलं आहे, हे जे TCS पॅटर्ननी हे असा शब्दप्रयोग केलेला आहे तो एकदम चुकीचा आहे. हा शब्दप्रयोग त्यांनी परत वापरला नाही पाहिजे. तर येथे काय शब्दप्रयोग पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज हे ज्यावेळेस आग्र्याचे नजरकैदेत होते आणि तिथून ते यशस्वीपणे निसटले, हे जेव्हा औरंग्याला कळाले तेव्हा औरंग्या दातोट खाऊ लागला. तर असं पाहिजे होतं. हे चुकीचं म्हणजे चुकीची शब्दरचना केलेली आहे. तर ही TCSने किंवा IBPSने महाराष्ट्रातील लोकांच्या किंवा ज्या भावना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे आणि त्यानुसार ते शब्द वापरले पाहिजेत. पुढील प्रश्न बघूया आपण. विमल रव्याचा लाडू खाते या शब्दातील या वाक्यातील विधेय कोणते? आता विधेय म्हणजेच काय असतं? क्रियापद. आता या वाक्यातील क्रियापद काय आहे? खाते. म्हणून उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 2. बघा, विधेय म्हणजे क्रियापद हे लक्षात ठेवा, उद्देश म्हणजे कर्ता. पुढील प्रश्न बघू. मीनाचा निबंध लिहून झाला. आता लिहून झाला म्हणजेच काय? लिहून झाला म्हणजे ती गोष्ट काय झाली? समाप्त. समाप्त झालेली आहे. समाप्त झाल्यावर आपण काय म्हणतो? समापन. समापन कर्मणी पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. मिशांना तूप लावणे. मिशांना तूप लावणे म्हणजे मिशांना कोण तूप लावतं का? नाही, पण ते उगच मोठेपणा दाखवायचं की मी किती भारी आहे सगळ्यापेक्षा, या पद्धतीमुळे ते मिशांना तूप लावणे असं आपण म्हणतो. तर येथे अतिशय बोलणे येणार नाही, दोन हात वर करणे येणार नाही, सशक्त असणे येणार नाही, उगीच ऐट मारणे, उगीच ऐट करणे हे या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढीलपैकी त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता त्याज्य म्हणजे काय की सोडून दिलेलं, म्हणजे आपण आपले वाईट विचार त्याज्य केले पाहिजेत आणि चांगले विचार काय केले पाहिजे? ग्राह्य केले पाहिजेत, म्हणजे घेतले पाहिजे. पर्याय क्रमांक 1 त्याज्याच्या विरोधात येईल ग्राह्य. पुढील प्रश्न बघू. पुढीलपैकी अचूक वाक्यरचना ओळखा. आता वाक्यरचना ओळखायचे तर चारही पर्याय वाचावे लागतील, समजून जाईल. तर आपण पर्याय क्रमांक 4 पासून बघूया. मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावे. पाळावे येईल का? नाही येणार. पाळावी आज्ञा वडिलांची मुलींनी, ही अशी वाक्यरचना मराठीमध्ये नसते. मुलींनी, मुलींनी येणार नाही, वडिलांची पण येणार नाही, पहिली पण येणार नाही. म्हणजेच काय येईल? मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावी. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आता आपण. कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा आणि केलेले उपकार न जाणणारा काय असतो? कृतघ्न असतो. पर्याय क्रमांक 2. तर तुम्ही पण कृतज्ञता बाळगून माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सुसंगत म्हणजे ज्याच्याशी संगत आहे, ज्याच्यासोबत आपले काहीतरी सूर जुळतायत, ठीक आहे, ज्याच्यासोबत आपण बोलतोय आणि सूर जुळतायत तर सुसंगतपणा असतो. सनात येणार नाही, संक्षिप्त येणार नाही, आचार येणार नाही. त्याचा विरुद्धार्थी काय असेल? असंबंध. बघा, ज्याच्याशी काही ताळमेळ लागत नाही त्याला असंबंध म्हणतो आपण. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर असेल. डाळ न शिजणे म्हणजे आपल्या मनात जे काय कारस्थान आहे किंवा काय आहे ते योग्यपणे न होणे, यालाच काय म्हणतात? डाळ न शिजणे. तर आपण बघूया, मदन काकाच्या दुकानातील डाळ चोरून नेली हे येणार नाही. माईच्या रागाने डाळ शिजली नाही हे पण येणार नाही. कमी पाण्यामुळे कुसुमबाईच्या घरची डाळ जळाली हे येणार नाही. मालतीबाई शेजारच्या मायलेकीत भांडण लावण्याचा प्रयत्न करीत पण त्यांची डाळ शिजली नाही, म्हणजे त्या मायलेकीमध्ये भांडण झाली नाहीत आणि यांचा जो वाईट हेतू होता तो यशस्वी झाला नाही, याचाच अर्थ काय? त्यांची डाळ शिजली नाही. तलवार, पयोधर म्हणजे पाणी जे साचून ठेवतं त्याला पयोधर म्हणते, ढग म्हणतात, हे तर येणार नाही. तरू म्हणजे घोडा, हे तर येणार नाही. हे येईल पर्याय क्रमांक 3, खडक. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघू, तळ हातावर तुरी देणे म्हणजेच काय? फसवून पळून जाणे. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर असेल. सोपा होता. आता लेखनदृष्ट्या योग्य शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा, शब्द काय असतो? पारंपरिक असतो. आपल्याला काय काय ठिकाणी म्हणण्याची सवय लागले पारंपरिक, पण हा शब्द चुकीचा आहे. लेखनदृष्ट्या हा शब्द योग्य आहे, पारंपरिक. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. ठीक आहे. बघा, पुढील प्रश्न बघूया आपण. येथे पण डॉट आहे त्याच्यामुळे हा कॅन्सल झालेला आहे आणि येथे आहे, त्याच्यामुळे पर्याय 2 आणि 4 एलिमिनेट होतात. डोळ्यात सलणे. बघा, आपण म्हणतो की मी तुमच्या डोळ्यात सलायला लागलोय का, म्हणजे माझा त्रास होतोय का तुम्हाला, असे म्हणजे एखाद्याचं डोळ्यात सलतो कशामुळं की एखाद्याने चांगली गोष्ट करतोय. म्हणजे आता आपण बघतो की इंडियन क्रिकेट टीममध्ये रोहित शर्मा, रोहित शर्मा चांगला खेळला किंवा विराट कोहली चांगला खेळला तरी लोकांच्या डोळ्यात ते सलत आहेत, कारण की त्यांना ते आवडत नाही, त्यांना त्यांचं म्हणजे चांगलं खेळ आवडत नाही, त्याच्यामुळे ते लोकांना सलत आहे. तर बघूया आपण तसाच अर्थाचा काय वाक्यात उपयोग होतोय का. ताईला लागल्यामुळे डोळ्यात सलत होते. आता हे येणार नाही, हे डोळ्यात लागल्यामुळे. दीपाचे अपयश मेघाच्या डोळ्यात सलत होते. अपयश सळणार नाही, यश सळेल. हे तर जर यश असतं, फक्त यश, तर हे योग्य आलं असतं. ऐश्वर्याचे यश सुष्मिताच्या डोळ्यात सलत होते, तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. खालीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द निवडा. आता आशीर्वाद हा शब्द आहे, आपण खूप वेगवेगळ्या बघा खूप साऱ्या दुकानांमध्ये खूप साऱ्या ठिकाणी आपण हा शब्द वाचतो, पण कधी त्याच्यावर लक्ष देत नाही. तर बघा आशीर्वादमध्ये जो व आहे, व वर रफार येईल, त्याच्यामुळं पर्याय 3 पर्याय 4 तर एलिमिनेट होईल. आता पर्याय 1 आणि पर्याय 2 यामध्ये आपल्याला उत्तर शोधायचं आहे. तर हे समान आहे, फक्त आता आपल्याला राहिले काय की श वर पहिली वेलांटी का दुसरी वेलांटी. तर आशीर्वादमध्ये श वर दुसरी वेलांटी असते, पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. घर जावाई म्हणजेच काय, घरातील जावाई. आता कोणत्या विभक्ती तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे, म्हणजे तत्पुरुष समास आहे हे तर फिक्स आहे, ठीक आहे. विभक्ती हे पण फिक्स आहे, हे पण फिक्स आहे. तर आपल्याला फक्त काय चेक करायचं आहे आता, तर बघा आपल्याला फक्त तृतीया, चतुर्थी, सप्तमी, षष्ठी हे चेक करायचे. तर बघूयात आपण घरातील जावाई. आता येथे तील हा प्रत्यय लागला आहे, म्हणजेच काय घरात असणारा जावाई म्हणजे तो काय येईल, सप्तमी येईल. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. तर विभक्त्या पाठ असल्या तर हे प्रश्न लगेच सुटेल. पुढील प्रश्न बघूया, कोसला. आता कोसला या पुस्तक कुणाचे आहे, तर मी मागच्या एका लेक्चरमध्ये तुम्हाला भालचंद्र नेमाडेंबद्दल भरपूर माहिती दिली होती आणि त्या माहितीत सांगितलं होतं की त्यांच्यावर कोसला हे पुस्तक विचारलं जाऊ शकतं. दुसरं म्हणजे हिंदू एक जगण्याची समृद्ध आडगळ असं पण त्यांचं एक पुस्तक आहे. तर भालचंद्र नेमाडे यांच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे आणि त्यांची पुस्तकं पण माहीत पाहिजे. तर त्यांचंच हे पुस्तक आहे कोसला, पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघू, खालीलपैकी उद्गारार्थी वाक्य ओळखा. तर बघा उद्गारार्थी चिन्ह कुठे, फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. पुढे बघा ही जर आपण चेक केलं तर तेच उत्तर येतंय डायरेक्ट, उत्तर पण तेच येतंय आणि वाचलं तरी कळतंय.
आणि अशा पद्धतीने याचे उत्तर पर्याय क्रमांक 2 येईल. तर बघा, अशा पद्धतीने आज आपण टेस्ट क्रमांक 22 संपूर्ण विश्लेषण घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व टेस्ट होणार आहेत आपल्या. यासोबतच आपण गणिताचे पण जे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते पण घेत आहोत. हे संपूर्ण आपण फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबला देण्याचा प्रयत्न करत आहे. याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला पण आहे, तर तुम्ही टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.